शहाजीराजे भोसले ज्या ज्यांच्या कुशीतून, देखण्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न निर्माण झालं आणि ते स्वप्न सत्यात उतरण्याचं बाळकडू ज्याने आम्हाला पाजलं ते आमच्या मासाहेब जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याचं देखणं स्वप्न सत्यात उतरलं, त्या देखण्या स्वप्नाचं संरक्षण, त्या देखण्या स्वप्नाचा दहापट विस्तार ज्या महापुरुषांनी केला ते धुरंधर छत्रपती संभाजीराजे भोसले. आज महिला जास्त या ठिकाणी जास्त मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. महिलांना खऱ्या अर्थानं शाळेत पोहोचवण्याचं, महिलांना खऱ्या अर्थानं धडे देण्याचं काम ज्या राजमातानं केलं ते सावित्री माता. आपल्याला आजही ग्राम स्वच्छता अभियान म्हणलं की संत गाडगेबाबा आवडतात, गाडगेबाबा आठवतात. कोणत्याही जाती धर्माचा विचार न करता अस्पृश्यतेची सर्व कामे अत्यंत आवडीने सर्वांना करायला लावणारे संत गाडगेबाबा, ज्या ज्या मानवाने आपलं मस्तक सुधारण्यासाठी योग्य काम केलेलं आहे त्या सर्व महामानवाच्या विचारांना मी नतमस्तक होऊन माझ्या मनोगतास सुरुवात करतो. मित्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ होऊन जवळपास आज चारशे वर्षे, जवळपास तीनशे चारशे वर्षे लोटली. मागच्याच वर्षी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा साडेतीनशे वर्षे राज्याभिषेक दिन साजरा केला. पण छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या मध्ये असं काय वेगळेपण होतं की आम्ही साडेतीनशे वर्षे झाले छत्रपती शिवाजी महाराजांना विसरू शकत नाही. दिवसेंदिवस छत्रपती शिवाजी महाराजांचा जे आमच्यावर प्रेम आहे किंवा आमचं छत्रपती शिवाजी महाराजांवर जे प्रेम आहे ते दिवसेंदिवस वाढतच चाललेलं आहे. याचं कारण जर शोधण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला साडेतीनशे वर्षे पूर्वी जावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडील हे निजामशाहीत मोठे सरदार होते आणि ते सरदार असताना आणि त्या शहाजीराजांना वाटायचं की आपलं एक स्वातंत्र्य राज्य राहावं, आपण किती दिवस गुलामीत राहावं. इथल्या प्रत्येकाला शहाजीराजांना आवडत नसायचं की इथल्या प्रत्येकाच्यावर अन्याय करायचा, अत्याचार करायचा, लुटायचा आणि निजामांना मोठं करायचं. ते शहाजीराजांच्या बुद्धीला कुठंतरी पटत नव्हतं आणि तिथून स्वप्नाची सुरुवात झाली आणि एक स्वतंत्र आपलं राज्य व्हावं. परंतु ते शहाजीराजांना काही जमना. मग मासाहेब जिजाऊ यांना स्वप्न पडू लागली की आपलं एक स्वतंत्र राज्य राहावं आणि शिव शिवनेरी किल्ल्यावर शिवाई देवीच्या चरणी राजमाता मासाहेब जिजाऊ देवीला साकडे घालतात की देवी आई, मला असा पुत्र दे, असा पुत्र माझ्या जन्माला पोटी घाल जो पुत्र इथल्या प्रत्येकाचा अन्याय दूर करेल. माझ्या पोटी असा पुत्र जन्माला दे जो पुत्र हा मला इथल्या सर्वांची स्वप्न साकार करत सर्वांना स्वातंत्र्य देईल. हे देवी माता, मला असा पुत्र जन्माला घाल माझ्या पोटी, इथं कोणाही कोणत्याही स्त्रीवर यापुढे अत्याचार होणार नाही, असं सर्व पुत्र माझ्या पोटी घाल. आणि एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या महापुरुषाचं जन्माला येण्याच्या आधीच ठरलेलं आहे की त्या महापुरुषाला जन्माला कशासाठी यायचं आहे, ते एकमेव या जगाच्या पाठीवर एकमेव असे छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले की ज्यांना जन्माला येण्याच्या अगोदरच माहिती होतं की जन्माला येऊन आपल्याला करायचं काय, ते म्हणजे मासाहेब राजमाता यांच्या संस्कारातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री म्हणजेच राजमाता मासाहेब जिजाऊ यांनी जेव्हा त्या गरोदरपणात होत्या त्यांना ही स्वप्न पडायची की माझं हे राज्य कसं स्वतंत्र झालं पाहिजे, इथल्या लोकांवर होणारे अन्याय हे अन्याय कसे दूर झाले पाहिजे, हे स्वप्न पडू लागले. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मानंतर त्यांनीही आपल्या सवंगड्याला सोबत घेऊन छोटे छोटे खेळ चालू केले आणि मासाहेब राजमाता जिजाऊ यांनी योग्य संस्कार केल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी पुढे सर्वांना एकत्र घेऊन स्वराज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापन करण्यासाठी काही सगळेजण अचानक येऊन एका दिवशी स्वराज्य स्थापन झालेले नाही, तर एक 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 मावळा आपल्या बाल सवंगड्यामधून सर्व जाती धर्माचा घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य या ठिकाणी निर्माण केलं. छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्व तुम्ही कितवीला आहात सर्वजण? छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं नाव काय होतं?
हिंदवी स्वराज्य.
हिंदवी स्वराज्य. हिंदवी छत्रपती शिवाजी महाराजांनी जे राज्य निर्माण केलं त्याचं नाव स्वराज्य ठेवलं, कारण छत्रपती शिवाजी महाराजांना वाटत होतं की इथल्या प्रत्येकाचं राज्य निर्माण झालं पाहिजे, इथल्या दलितांचं, कष्टकऱ्यांचं, कामकऱ्यांचं, इथल्या सर्व आणि सर्वांना वाटलं पाहिजे की हे राज्य छत्रपती शिवाजी महाराजांचं नाही, हे राज्य छत्रपती शाहू महाराजांचं नाही, तर हे राज्य छत्रपती संभाजी राजाचं नाही, तर कुणाचंही नाही, तर इथल्या प्रत्येकाला वाटलं पाहिजे की हे राज्य म्हणजेच माझं राज्य आहे स्वतःचं. मी उठावं आणि म्हणावं स्व, स्व म्हणजेच माझं, मी उठावं म्हणावं स्व म्हणजे माझं, म्हणजे माझं राज्य. उद्या तुम्ही उठावं आणि म्हणावं स्व म्हणजेच काय, माझं. मग कोणी इथला कुठल्याही जाती धर्माचा असेल, कुठल्याही पंथाचा असेल, त्याने उठावं आणि म्हणावं स्वराज्य म्हणजेच काय, स्वराज्य म्हणजेच माझं राज्य, म्हणजे इथल्या प्रत्येकाचं राज्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना त्या काळात कोणी विचार विचारलं नसतं की तुम्ही शहाजी राज्य राज्य ठेवू शकला असता, जिजाऊ सृष्टी राज्य ठेवू शकला असता किंवा आणि कोणतं नाव ठेवू शकला असता, पण तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनातलं धोरण होतं इथल्या प्रत्येकाचं राज्य म्हणजे स्वराज्य आहे. इथल्या प्रत्येकाला कोणी उठावं आणि म्हणावं स्व म्हणावं आणि त्याचं राज्य छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य झालं. छत्रपती शिवाजी महाराज या जगात एकमेव असे राजे होऊन गेले की ज्याने हयातभर आपल्या जीवाशी खेळलं, त्याचं नाव शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव आपण सर्वांनी कधीतरी उलट वाचून बघा, त्याचं नाव होतं जीवाशी. जो माणूस आपल्या हयातभर जीवाशी खेळला त्याचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढ्या लढाया केल्या, इतक्या नवनवीन गोष्टीचा शोध लागला की आता आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास म्हणजे दोन तीनच घटना सांगितल्या जातात की छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला, शाहिस्तेखानाची बोटं छाटली, आग्र्याहून सुटका झाली, पन्हाळगड्याहून सुटका झाली. नाही, त्याच्या पलीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जर समजून घेतला असता, छत्रपती आम्हाला आजही माहित आहे, आज आम्ही साडेतीनशे वर्षानंतर एकविसव्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती आपण सादर करतो. एकविसव्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती सादर करताना आम्हाला दोन तीन घटनांचा विचार न करता छत्रपती शिवाजी महाराजांच्या सखोल विचाराचा जर अभ्यास केला तर छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त आयुष्यभर लढाया केल्या का? अजिबात नाही. लढाया तर केल्याच. या जगाच्या पाठीवरती असे एकमेव राजे छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले ज्या राजानं त्यांच्या हयातीत एक पण लढाई हरली नाही. रणांगणावर कधीही तलवार टाकून छत्रपती शिवाजी महाराज पळाले नाहीत किंवा रणांगणावर कधीही तह छत्रपती शिवाजी महाराजांनी केले नाही. एक तह केला आयुष्यात राजे मिर्झा जयसिंग राजासोबत, पण तो तह तो वेगळा होता. छत्रपती शिवाजी महाराजांना आज साडेतीनशे वर्षानंतर जरी आपण आठवत असलो तर साडेतीनशे वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या खऱ्या आयुष्यात, आमच्या खऱ्या स्वतःच्या आयुष्यात आमची जडणघडण योग्य दिशेनं करून घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची आम्हाला अमाट अफाट गरज आहे. आणि ती गरज म्हणजेच फक्त छत्रपती शिवाजी महाराज म्हणले की लढाया करायच्या आणि कोतळे बाहेर काढायचे अजिबात नव्हे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच आपल्या आयुष्यात कितीही मोठी जरी संकट आलं, आपल्या आयुष्यात कितीही मोठी जरी अडचण आली, आपल्या आयुष्यात ज्या दिवशी आपल्याला वाटलं आता आयुष्यात माझं या ठिकाणी कोणीच नाही, त्या दिवशी आपल्याला खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांची गरज वाटते. छत्रपती शिवाजी महाराजांकडे जेव्हा स्वराज्य निर्माण करायचं होतं तेव्हा काहीच नव्हतं स्वतःजवळ. छत्रपती शिवाजी महाराजांनी इथल्या सर्वांना एकत्र केलं आणि एकत्र करून प्रत्येकाच्या आयुष्यातला चांगला गुण बघितला. प्रत्येकाच्या आयुष्यात कुणाच्या समजा मला चांगलं बोलता येतं तर मला जवळ केलं, कुणाला चांगला दांडपट्टा चालवता येतो त्याला जवळ केलं, कुणाला चांगलं धनुष्यबाण चालवता येतं त्याला जवळ केलं, कुणाला चांगला घोडा चालवता येतो त्याला जवळ केलं. असे सर्व उत्तमातले उत्तम माणसं छत्रपती शिवाजी महाराजांनी गोळा केली. म्हणजेच या गोष्टीतून आपण एवढं शिकायला पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगात सर्वात महत्त्वाचा गुण होता म्हणजे ते माणसं पारखण्याचा गुण होता. आपल्याही आयुष्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जर रुजवायचे असतील तर आपल्याला स्वतःला अगोदर ओळखलं पाहिजे की माझ्यातला चांगला गुण कोणता आहे आणि त्या चांगल्या गुणाची जोपासना मला कशी करता आली पाहिजे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा एकविसाव्या शतकात शिकण्यासारखा सगळ्यात महत्त्वाचा गुण आहे.
आजही आम्हाला कुणावर अन्याय झाला, अत्याचार झाला तर आम्ही म्हणतो छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य असायला पाहिजे होतं, छत्रपती शिवाजी महाराजांचं रामराज्य आम्हाला आज माही असायला पाहिजे होतं. आम्हाला नेहमी वाटतं रामराज्यच म्हणजे काय, ज्याच्या काळात कुणावरही अन्याय झाला नाही, कुणावरही अत्याचार झाला नाही, ते राज्य म्हणजे रामराज्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कुणावरही अन्याय अत्याचार झाला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात एकाही शेतकऱ्यांना आत्महत्या केला नाही. एक मानसशास्त्रज्ञ म्हणतात, शेतकरी जेव्हा आत्महत्या करतो तेव्हा आपल्यापाशी कोणी नाही असं काही कर्ज झाले म्हणून आत्महत्या करत नाही, किंवा कोणती गोष्ट मोठी आयुष्यात घटना घडली म्हणून माणूस आत्महत्या करत नाही. माणूस आत्महत्या तेव्हा करतो की जेव्हा आपल्याला ओळखणारं कोणी ह्या जगात नाही, उरलेलं नाही, माणूस तेव्हा आत्महत्या करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा सुवर्ण काळ असा आहे, त्या पन्नास पंचावन्न वर्षाच्या काळामध्ये एक